Good morning everyone. आता वाजलेत पहाटेचे 5 आणि उठलोय लवकर, कारण की आज आम्ही जाणार आहोत पूर्ण फॅमिली विथ 25 पीपल्स देवदर्शनासाठी, आजी आजोबा वगैरे सगळ्यांना घेऊन. तर आता पहाटे लवकर उठलोय, आंघोळ करून लवकरच निघायचं आहे. पटापट आंघोळ करून घेऊया आणि तुम्हाला दाखवतो इकडे सकाळी सकाळी काय चाललंय मग. तर आता आंघोळ नाश्ता तेन झालाय. आता तुम्हाला सांगतो नेमका what is विषय. तर आम्ही काल सकाळी आलोय मुंबईवरून आणि ही 2 दिवसाची ट्रिप आहे विथ ग्रँड पेरेंट्स, पूर्ण फॅमिली, आपल्या पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट दर्शनाची. आम्ही इकडे काल आलो होतो वाळकीकडं, वाळकीला. मम्मी पप्पा तिकडे आहेत माद्यामध्ये. तिकडनं आता ते लोक, आम्ही मिनी बस बुक केल्या, तर मिनी बस मधून सगळी येणार आहेत आणि अजून एक फ्रेंडची फॅमिली पण आहे, ते येणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही पण इथून निघणार. आता सकाळचे वाजले 6 वाजले. आता अजून 1 तासामध्ये भेटू सगळीजण.
Meanwhile.
कुणीकडे चालले असा?
फिरायला.
कुणीकड?
कुणीकडे ते कशाला तुला नाही ते.
बसणार दारात आहे घरात.
गोळ्या त्यांच्या घेतल्यात बाहेरच्या.
तिकीट फाडायला इथेच बसून दे. काय?
मोरया.
बाबा येणार नाहीत ग.
येणार आहेत ग.
नाही येणार बाबा.
नाहीत का येणार?
नाही म्हणाले दादा बघ.
नाही येणार बाबा. बाबा.
यस.
आता मी गाडीत बसलो आहे. आता पटणकुडीपर्यंत हजर आहे. पटणकुडी गावातून बाहेर पडत आहे.
आणि कुठे जात आहे?
आणि आता निपाणी मार्गे निंगनूर, त्यानंतर आमची गाडी चेंज होणार आहे, परमनंट गाडी.
काय पप्पा एवढ्या लेट आहे, तसं नियोजन नाही काय नाही. What is this?
दादाला सांग तू लेट आला म्हणा. मी लेट आले, मी लेट आले, तू लेट आला सर. दे बाईट दे एखादी तुझी.
खिडकीला बसायचं आता आत्यांच्या बरोबर. वॅक वॅक वॅक. चला बाबा बाय. ती गाडी भाड्याला जायची आता. या गाडीतनं जायचं पंढरपूर. अंडा अंडा टाडा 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 टाडा. ए किती वेळ लागणार?
जायला आता पंढरपुरात तरी बी 5-6 तास लागेल बाजू. होय. 6ला निघाला असतो तर गेला असतो की 12पर्यंत. मग आता
गणपती बाप्पा.
मोरया.
नैनों में सपना,
सपनों में सजना सजनी में दिल आ गया, तो सजना पे दिल आ गया. मावशी तू शब्द गावालीस, एक शब्द बोल ना नुसता. किती यम्मा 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 राजा गरी आता है जिंदगी आनंद कहा. यम्मा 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 तुम्ही से किया है ओ. तुला बोलायला नरसोबाच्या वाडीला आलोय आणि अण्णांसाठी व्हीलचेअर आणि आईसाठी व्हीलचेअर.
हे कोणीकडे आहे देव?
आता आपण आलोय नरसिंहवाडी, सगळी चाललोय, इथे दर्शन घेणार आणि एक शॉर्ट ब्रेक नंतर परत निघणार पंढरपूरच्या वाटेला. बरोबर?
उन्हाचा तडाखा,
हा
उन्हाचा तडाखा
ऊन तर लय आहे.
भरपूर आहे.
अजून किती तास लागतील आपल्याला?
2.5 तास
2.5 तास अजून प्रवास आहे
निघाल्यानंतर.
इकडनं निघाल्यानंतर.
Now it's time for lunch break. आता जेवण झालंय मस्त, तुम्ही बघितला. आता निघायचं परत पंढरपूर, बॅक इन गाडी. बघा अजून किती वेळ लागतोय पंढरपूरला पोहोचायला. दिवसभराचा प्लॅन काय आहे?
दिवसभराचा प्लॅन काय सांगता येत ना, सरळ पंढरपूरला जाणार. अजून 3 तास लागतील.
त्यानंतर त्यानंतर
त्यानंतर बघू आता तुळजापूरला जायचं आहे, मग शेवट अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज तिथंच आहे.
एकदम जरा दे. अरे मैं मजा येते.
सध्या पंढरपूर मध्ये आलोय. कारण का
काय अवस्था नाही. गॉगल घालले तुम्ही उन्हात.
ए जुडवा.
तुम्ही घाल, गॉगल घाल तुम्ही.
काय म्हणताय?
गरमी नाही.
सुटी दी गोरियोशी लाते.
समोर बस थांबल्या आणि सगळी इकडं अशी येऊन बसल्यात. इकडं सावली खाली अशी येऊन बसल्यात. पंढरपुरात तर आलोय, तर अजून मंदिराजवळ पोहोचलो नाही. कच्ची तयार झाल्या.
नाही, टोपी नाही ना.
पंढरपूरला आलो, पंढरपूरला.
कच्ची तयार झाल्या.
ती तुम्ही दिला तर त्या येत नाही.
पंढरपूरला आली, पंढरपूरला.
कशा तयार झाल्या.
असल्या घ्यायला पाहिजे. त्या दिवशी जाणार कुठं?
आता बाबा आणि मी एकमेकांचे हात पकडून पंढरपूर दर्शनला जात आहे. हा, तुम्हाला काय बोलायचं आहे?
आम्ही काय नवीन आलेलो आहे, त्यामुळं माहितीदार लोकांच्या बरोबर चाललेलो आहे नातू.
ऊन जरा जास्त आहे, बरोबर ना बाबा?
तरी पण वेळ लागणार.
बाबा आणि मी हात पकडूनच चाललोय. आपल्या नातवांनी आपल्या आजोबासनी घेऊन जायचं असतंय ना.
आता माझ्या अण्णा आईला आज म्हणजे वयस्कर आणि माझे अण्णा पॅरलाइज आहेत म्हणून त्यांना घेऊन गेलतो. त्यांचं चरण दर्शन झालं प्रॉपर. त्यांच्यासोबत दोन लोक गेलते, पण आता मी थांबलेलो तिथं व्हीलचेअर बरोबर, बाकीचे पुढे गेलेत. तर बघूया चरण दर्शन भेटणार की मुखदर्शन भेटणार. आता सगळ्यांचं छान असं मुखदर्शन झालंय आणि इथं आलो चंद्रभागेच्या नदीला.
चंद्रभागेच्या
आणि आम्हाला आता काहीतरी सापडले बऱ्याच वर्षानंतर. आमचा शिंदे सरकार वाडा लई वर्षानंतर सापडला. आता बघून जाणार, आतमध्ये बघणार काय हालचाल आहे, वाड्याची काय हालचाल आहे, बरोबर आहे का नाही, काय बघायला पाहिजे काय नाही. हा? आता इथं समोर नदी आहे. आता इथं समोर नदी आहे चंद्रभागेची. आता दर्शन झालंय छान. छान म्हणजे मुखदर्शनच केलं, कारण की खूप गर्दी असल्यामुळे आणि 4 ते 5 संध्याकाळचं बंदी असतं रांग दर्शनाची. आता दर्शन झालंय पंढरपुरातलं. आता इथून अक्कलकोट किंवा कुठे जायचं ते बघूया.
हाच होता पंढरपूर दर्शनाचा व्हिडिओ. आता यानंतर आम्ही तुळजापूरला गेलोय की अक्कलकोटला गेलोय ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्येही आम्ही बसमधून जाताना खूप जास्त मजा केली आणि खूप एन्जॉयमेंट आहे. तर नवीन व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, ज्याकरून तुम्हाला सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्टे ट्यून्ड.